I told myself that maybe he ain't worth it. Too bad I hate advice. 'Cause out of sight and out of mind is perfect. It's so
माझ्यासोबत तुम्हालाही वाटत होतं की हे माहेरचे माझे दिवस संपूच नाहीत, पण किती भुरकन गेले ना हे दिवस. चला, पुन्हा स्वतःच्या कर्मभूमीमध्ये आम्ही आलेलो आहोत. आजच्या ब्रेकफास्टमध्ये मी पनीरचा पराठा बनवते आहे आणि हा देखील शॉर्टकटच आहे. तुम्हाला माहिती असेल, ज्यांनी माझे जुने व्लॉग बघितलेत त्यांना, की मी जायच्या अगोदर जे काही दूध शिल्लक होतं त्याचं खूप सारं पनीर बनवून ठेवून गेले होते. तर तेच हे पनीर आहे. आणि एक कॉमेंटही होती की ताई, हे पनीर खराब नाही का होत? तर हे फ्रीझरमध्ये अगदी एअरटाईट डब्यामध्ये मी ठेवून दिलं होतं, अजिबात खराब नाही होत. अजूनही 15 दिवस मी हे वापरू शकते, इतकं चांगलं राहिलेलं आहे हे. आणि घरचं पनीर याची टेस्टसुद्धा खूप छान असते, अगदी मलाईदार असतं. तर चपातीसाठी जी कणिक मळली होती ना, तर त्यामध्येच मी थोडंसं पनीर, ज्याच्यामध्ये थोडं लाल तिखट, कोथिंबीर, गरम मसाला आणि हो चाट मसाला, हे सारं टाकून त्याचा असा पराठा बनवला आहे. घरी बनवलेलं साजूक तूप लावून केलेला हा हेल्दी पनीर पराठा आणि दही, मस्त कॉम्बिनेशन आहे हे. आणि एक हेल्दी ब्रेकफास्ट ऑप्शन देखील आहे. जर का घरामध्ये असं तयार पनीर असेल ना, तर पटकन असं हाताखाली कोणत्याही पदार्थामध्ये आपण ते वापरू शकतो. तर आजच्या टिफिनसाठी मी अशी बेसन लावलेली शिमला मिरचीसुद्धा बनवली आहे. आणि हो, आता ना मला कामामध्ये खूप सारी हेल्प आहे, कारण माझ्या सासूबाईसोबत आलेले आहेत. त्यांनीच मला ही शिमला मिर्च मस्तपैकी धुवून छान चिरून दिली. पटकन स्वयंपाक होतो. ज्या स्वयंपाकाला मला 1 तास लागायचा, आता तो माझा अर्धा तासामध्येच उरकतो, कारण सगळं काही चॉपिंग, कणिक मळणं हे आता सासूबाई देत आहेत. तर चला, आहोंचा टिफिन झाला आहे, ब्रेकफास्ट झाला आहे. आणि हो, प्रितीश ना गावी राहिला आहे, तुम्ही पाहिलं असेल लास्ट ब्लॉगमध्ये. करमत नाही आहे, पण काय करणार, त्याला राहायचं होतं आणि इथून पुढे त्याला राहताही नाही येणार जास्त, म्हणून त्याला तिथेच ठेवून आली आहे मी. आता मी आणि मम्मी सकाळी सकाळी अगदी लवकर ब्लड देण्यासाठी आलेलो आहोत. बिना काही खाता पिता, पाणीही घ्यायचं नाही असं. मम्मींना शुगर आहे आणि मला थायरॉईड, तर दोघींसाठी एकच डॉक्टर आहे. आम्ही एकाच एंडोक्रोनॉलॉजिस्टला दाखवतो, डॉक्टर वर्षा जगताप. आणि आम्हा दोघींची अपॉइंटमेंट आहे 4 तारखेची. पाहिलं का आत्ता तुम्ही की मी गावाला जाऊन चक्क 2 किलो वेट वाढवून आली आहे बरं का. एक तर मला माझ्या एंडोक्रोनॉलॉजिस्टनं सांगितलं होतं की बाई वेट कमी कर, ॲटलिस्ट तू 52-53वरती तरी ये. 55 होते मी आणि आत्ता चक्क या लॅबमध्ये 56.90 दाखवलं. कदाचित यांचा काटा हा खराब असणार आहे, नक्कीच असणार आहे. जिथे आपलं वजन जास्त दाखवतं ना जो काटा, तो खराबच असतो हं मैत्रिणींनो. <laughs> तर चला, मम्मींच्या खूप साऱ्या टेस्ट करायच्या आहेत, कारण इयरली चेकिंग आहे त्यांचं. दर 3 महिन्यांनी आमची इंडो बोलवते आम्हाला शुगरसाठी, थायरॉईडसाठी 6 महिन्यांनी. हा व्लॉग कधीचा आहे माहिती आहे? 2 तारखेचा. 4 तारखेची आमची अपॉइंटमेंट आहे आणि 2ला आम्ही ब्लड द्यायला आलेलो आहोत. आणि जेव्हा गावावरून परत आले ना मी, तेव्हा अजिबात मी व्लॉगिंग केलं नाही, कारण मला ना बिलकुल करावंसंच वाटलं नाही. जेव्हा मी गावावरून परत येते तेव्हा एक ॲटलिस्ट 7 ते 8 दिवस तरी मी डिप्रेशनमध्ये असल्यासारखी असते. मला बिलकुल करमत नाही. असं वाटतं की आपला आत्मा, आपलं मन अजून गावीच आहे, माहेरीच आहे आणि फक्त शरीराने आपण इथे आलेलो आहोत. पण ज्या काही ॲक्टिव्हिटी कराव्या लागतात त्या कराव्याच लागतात. एक तर बिना काही खाता पिता 9 वाजेपर्यंत थांबलो होतो बरं का या टेस्टसाठी. आणि मी ना कीच विसरून आले त्या लॅबमध्ये. बरं, ओनली घराची की नव्हती, क्रेटाची <laughs> म्हणजेच नवीन कारची की होती ती. आहोंना मी फोन केला की म्हटलं की हरवली ते चालेल का हो? तर आहो म्हणतात हो चालेल, फक्त ना त्या कीसाठी FIR करावा लागेल आणि FIR केल्याशिवाय शोरूम आपल्याला नवीन की नाही देणार आणि ॲटलिस्ट कमीत कमी 10 ते 15 हजार रुपये त्या कीला लागतील. शॉकच बसला मला. पुन्हा दोघी आम्ही फास्टमध्ये पळत गेलो, तर तोपर्यंत लॅबवालीचाच कॉल आला की <laughs> तुमची की इथं आहे म्हणून. घेऊन आले परत. गोळ होता होता राहिला बरं का आज. आणि आता ही दुपारची वेळ आहे, पुदिना नीट करतायत मम्मी, का माहिती आहे? तर गावावरून ज्या काही आम्ही कैऱ्या आणल्या आहेत ना, याचा एक छानसा मी ज्यूस बनवणार आहे. आणि हो, कैरीचं पन्हंसुद्धा मी बनवणार आहे, पण त्या अगोदर म्हटलं चला इन्स्टंट असा हा कैरीचा ज्यूस बनवूया, कारण मी हा एक शॉर्ट पाहिला होता, तो लगेचच अप्लाय करून बघितला. म्हटलं तुमच्यापर्यंतही पोचवावा की असा इन्स्टंटसुद्धा मँगोचा, म्हणजे या कैरीचा सॉरी, ज्यूस बनवता येतो आणि खूपच ते टेस्टी लागतो तोही. तर कैरी स्वच्छ धुवून चिरून घ्यायची सालीसकट आणि अद्रक, थोडासा लसूण, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर आणि ओली हळद घ्यायची आहे. जसा आवळ्याचा ज्यूस बनवतो ना तसाच आहे, फक्त ॲडिशनल यामध्ये लसणाच्या 2-3 पाकळ्या आणि हिरवी मिरची ॲड केलेली आहे. मस्त लागतो हा ज्यूस, नक्की करून बघा. बरं, आम्ही कोणत्या कोणत्या टेस्टसाठी ब्लड देऊन आलो माहिती आहे? तर मम्मींची average sugar, HbA1c, before food, after food आणि युरिन टेस्ट आणि ब्लडमधल्या बऱ्याच काही टेस्ट, त्यांचाही TSH check केला, माझा TSH, आणखी एक की ECG करणं बाकी आहे, डोळे चेक करणं बाकी आहे. तर ॲन्युअल चेकअपमध्ये जेव्हा शुगर पेशंट घरी असतो आपल्या, तेव्हा ॲन्युअल चेकअपमध्ये या साऱ्या टेस्ट कराव्या लागतात. आणि दर 3 महिन्यांनी तर ज्या काही ठरलेल्या शुगर टेस्ट असतात, म्हणजे before food, after food, HbA1c, हे तर करावंच लागतं. तुमच्या घरातही कोणी आहे का शुगर पेशंट आणि तुम्ही कोणत्या कोणत्या टेस्ट करता, किती महिन्यांनी करता, हे मलाही जाणून घ्यायला आवडेल. नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आमचे सारे हे रिपोर्ट्स संध्याकाळपर्यंत ईमेलवरती येतात, व्हॉट्सअपवरती येतात आणि उद्या हार्ड कॉपी मिळते. आम्ही मेट्रोपॉलिसलाच या साऱ्या टेस्ट करतो.
Taste my breath.
गावाला जाऊन रापलेला चेहरा सरळ व्हायला लागलाय हळूहळू.
सासूबाईंना घेऊन बिल्डिंगमधल्याच क्लिनिकमध्ये ECG करण्यासाठी गेले होते. 5 सव्वा पाच होत आहेत बघा, पण क्लिनिकच बंद होतं. आता पुन्हा रात्री 7 नंतर जावं लागेल. त्या अगोदर डोळे चेक करणं सगळ्यात महत्त्वाचं, तेही बाकी आहे. आहो आले की पटकन निघणार, म्हणून म्हटलं चला स्वयंपाक करून रेडी राहावं. जे माझे पूर्वीपासून व्लॉग बघतात त्यांना माहिती आहे की सासूबाई माझ्या इकडे म्हणजेच पुण्याला असतात माझ्यासोबत राहायला. पण ज्या मैत्रिणी नवीनच जॉईन झाल्या आहेत आणि त्यांनी पहिल्यांदाच माझे गावचे व्लॉग पाहिले, त्यांना इतके सारे प्रश्न पडले आणि साहजिक आहे हे मी समजू शकते. जर का तुम्ही मला पहिल्यांदाच बघत असाल आणि माहिती नसेल काही तर हे प्रश्न पडूच शकतात की अरे यार, ही किती ना बिनधास्त माहेरी राहते, सासरी गेलीच नाही, सासूंसोबत राहिलीच नाही, 2 दिवस तरी ॲटलिस्ट तू सासूसोबत राहायला हवं होतंस. तर मैत्रिणींनो, मला तुम्हाला इथे सांगायचं आहे की जोपर्यंत आई-वडील आहेत तोपर्यंत हक्कानं आई-वडिलांच्या सोबत आपण राहायचं. आणि त्यांनाही वाटत असतं की मुलीनं वर्षातून एकदा तरी आठवडाभराची सुट्टी खास आपल्यासाठी काढावी, आपल्यासोबत राहावं आणि तेच तर मी करते. आता तुम्ही पाहालच इथून पुढच्या व्लॉगमध्ये माझ्या सासूबाई माझ्यासोबतच आहेत. तर मला सांगा, मी गावी जाऊन फक्त सासरी राहायचं आणि सासरच्या घरात मुक्काम करायचा म्हणून मी तिथं राहणं माझ्या मनाला ते योग्य नाही वाटलं. आणि हो, या गोष्टीमध्ये चुकीचं असं काहीच नाही, ॲटलिस्ट मला तरी वाटत नाही. आणि मी ना अगदी सुरुवातीपासून अशीच आहे, जी गोष्ट माझ्या मनाला चुकीची नाही वाटत किंवा ज्यामध्ये माझ्या आईवडिलांचा आणि माझ्या नवऱ्याचा सपोर्ट मला असतो ते अगदी मी बिनधास्तपणे करते. तर हे बघा, दुपारी जो काही आंब्याचा ज्यूस करून आम्ही पिलो, कैरीचा रस, तर त्यामधून उरलेला जो काही हा चोथा होता त्याची मस्त अशी मी खमंग फोडणी घालून चटणी बनवली आणि ही चटणीसुद्धा तितकीच टेस्टी लागली बरं का, कारण यामधून ना सगळा अर्क निघालेला नव्हता, कैरीची चव अगदी तशीच होती. चला आता आम्ही तिघंही निघालो आहोत मस्त जेवण वगैरे करून डोळे चेक करण्यासाठी इथेच शिव रोडला.
My breath and love me like
दिवस तिचा सबस्क्रायबर मिळवलाय मी. ॲटलिस्ट शॉर्ट्स तरी माझे बघू शकतोस तू.
हो, बघणार, नक्की बघणार.
हां, thank you. तू स्वतःलाही बघ या व्लॉगमध्ये.
हो.
<laughs>
शिव रोडला हे गॉगलचं शॉप आहे. बाहेरून तुम्हाला गॉगलचं शॉप दिसेल, बट इथे डोळे चेक करण्यासाठी हे डॉक्टर असतात, डॉक्टर राहुल वाघ. तर यांनी डोळे चेक केले आणि बघा हं, शुगर पेशंट असणाऱ्यांना वर्षातून एकदा डॉक्टर हे सारं चेकअप सांगतात, ते याच कारणासाठी. सुरुवातीला या डॉक्टरांना असं वाटलं की माझ्या सासूबाईंना मोतीबिंदू आहे, पण पुन्हा अगदी डिटेलमध्ये चेक केल्यानंतर हे कळालं की नाही, म्हणजे लगेचच सर्जरी वगैरे करण्याची गरज नाही आहे, जस्ट स्टार्टिंग असेल, ही स्टार्टिंग आहे असं त्यांनी सांगितलं.
आणि नंबरही त्यांचा चेंज झाला होता. म्हणजे जो काही हा त्यांचा चष्मा होता पूर्वीचा तो आता बदलावा लागणार आहे. जेव्हा त्यांनी सांगितलं ना की मोतीबिंदू आहे आणि ऑपरेशन करावं लागेल, फारच घाबरल्या होत्या सासूबाई. पण जेव्हा नंतर डॉक्टरांनी सांगितलं की नाही, तुम्हाला लगेचच ऑपरेशन वगैरे करण्याची गरज नाही आहे किंवा झालेलं नाही आहे. काय असतं माहिती आहे का, शुगर पेशंटच्या डोळ्यांमध्ये एक लिक्विड टाकतात, ते थोडा वेळ बसवतात आणि शुगरमुळे ते लिक्विड पटकन डिझॉल्व नाही होत, त्यामुळे बराच वेळ इथं आम्हाला वेटिंगही करावं लागलं. आणि त्यानंतर जेव्हा डिटेलमध्ये डोळे चेक केले तेव्हा कळालं की जस्ट सुरुवात आहे. म्हणजेच आता 6-6 महिन्यांनी डोळे चेक करत राहायचं, जेणेकरून मोतीबिंदू झालाय की नाही हे कळेल आणि डिटेक्ट झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये लेन्स टाकता येतील आणि ऑपरेशन करता येतील. आणि तुम्हाला माहिती आहे हल्ली ना खूप ॲडव्हान्स आहे सारी टेक्नॉलॉजी. डोळ्यांना पट्टी बांधून वगैरे ऑपरेशन करून आणि ॲडमिट राहून करण्याची सध्या काहीच गरज नाही आहे. लेन्स मिळतात तुम्हाला, तुमच्या कुवतीप्रमाणे आपण त्या लेन्स घेऊ शकतो. अगदी लाखाच्या 2-2 लाखाच्या सुद्धा लेन्स अवेलेबल असतात आणि अगदी 2-3 तासातच ऑपरेशन करून आपण रिकामंसुद्धा होऊ शकतो, घरीसुद्धा येऊ शकतो. हे ऐकल्यानंतर मला तर ॲटलिस्ट भारी वाटलं की म्हटलं चला आता नवीन टेक्नॉलॉजी खूपच भारी आली आहे, इन फ्युचर गरज पडली तर आपण करूच शकतो. हे असे मोठे मोठे गॉगल फार आवडतात मला. एक नवीनच आला आहे, फास्टट्रॅकचा आहे आणि अगदीच अफोर्डेबल किमतीत आहे बरं का. हा 1200 1250 समथिंग काहीतरी मला प्राईस सांगितली त्यांनी. म्हटलं चला घ्यायला काही हरकत नाही. मी घेतला नाही आज, जस्ट घालून बघत होते आणि दाखवत होते सासूबाईंना. मला तर फार आवडला हा, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मला. आणि याच शॉपमधून मी व्हेलॉसिटीचा एक 2600 रुपयाचा गॉगल घेतला होता जेव्हा मी मालदीव्सला निघाले होते तेव्हा. बरं चला आता बाकीचे गॉगल ही ट्राय करते. आलेच आहे शॉपमध्ये तर सगळे ट्राय करायला हरकत काय आहे, घेऊ अगर न घेऊ ही आपली सवय आहे ट्राय करण्याची, हो की नाही. तर 2 नवीन सबस्क्रायबरही मिळवले, यांनाही सांगितलं मी की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वतःलासुद्धा या व्हिडिओमध्ये बघा. परत आल्यानंतर हे काम ECG आज राहूनच गेला. आता ECGसाठी उद्या जावं लागणार आहे, कारण आम्हाला त्या आय क्लिनिकमध्येच इतका वेळ गेला ना की परत येईस्तोपर्यंत इथलं क्लिनिक बंद झालं. चलो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईबही नक्की करा. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.